आज बनवूया एकदम झटपट अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. त्यासाठी सर्वात पहिला आपण गॅसवर टोप मांडला, याच्यात एक चमचा तेल टाकले. तर शेंगा बघा मी अशा कट करून घेतल्यात बघा. आणि याचे सालटे ना जेवढे निघतील तेवढे असे काढून घ्यायचे. शेंगा एकदम बारीक नाही घ्यायच्या आणि जास्त मिडियम मोठ्या पण अशा निबर नाही घ्यायच्या. तिकडे एक चमचा आपण म्हणजे एक चमच्यापेक्षा थोडंसं कमी मीठ टाकायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे ना, हळद आणि मिठामध्ये शेंगा पहिल्या शिजवून घ्यायच्यात. तर इथे मी एक चमचा हळद टाकली आणि आता आपण हे एक मिनटं परतू. त्यानंतर याच्यात पाणी टाकायचं आपल्याला आणि एकदम गाळ करायचे नाही शेंगा. आपण पाणी टाकूया आता याच्यामध्ये. आणि आपल्याला फक्त ना अर्ध्याच म्हणजे शेंगा शिजवायच्यात, पन्नास टक्के एवढेच आपल्याला ह्या शेंगा शिजवून घ्यायच्यात. फास्ट गॅसवर ठेवते मी. फक्त हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये उकळा, म्हणजे चव भाजीला खूप छान लागते. तर शेंगा बघा आपण इकडे उकळून घेतल्या आता तीन चार मिनटासाठी आणि ह्या अर्ध्या शेंगा आपल्या शिजल्यात. एकदम गाळ करायचे नाही अजिबात. तर आता हे उतरून ठेव साय साईडला ठेवूया. आता याला लागणार आपण पहिलं वाटण बनवून घेऊया. आपण लोखंडाचा तवा मांडला गॅसवर, त्याच्यामध्ये दोन कांदे स्लाइस करून घेतलेले असे बारीक पातळ पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतले बघा, दोन घेतले. तर तुम्हाला जास्त वाटण बनवायचं असेल तर तुमच्या म्हणजे भाजी किती बनवायची त्या हिशोबाने कांदे घ्या. तर मला थोडीशी भाजी बनवायची म्हणून मी ते दोन कांदे घेतले. तर कांद्यात आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकले मी ते. आता मस्त कांदा काळा होऊस तर म्हणजे असं भाजून घ्यायचं, एकदम जाळायचं पण नाही. लोखंडाच्या तव्यावरच भाजायचा, म्हणजे दुसरं आपलं कढई त्याच्यामध्ये व्यवस्थित असं नाही भाजता येत. लोखंडाच्या तव्यावर एकदम व्यवस्थित असा भाजता येतो बघा. तर इथे कांदा आपला बऱ्यापैकी भाजलाय. यात थोडंसं मी धने थोडंसं हे टाकलेलं आहे, थोडीशी दालचिनी आणि एक लवंग टाकली, एक चक्री फूल थोडंसं टाकलं होतं, म्हणजे थोडं थोडंसं टाकलं गरम मसाला आणि थोडीशी खसखस टाकली, जास्त काय मसाले इथे टाकायचे नाही. आता कांदा काढून घेऊया, व्यवस्थित भाजले. त्यानंतर इकडे सुकं खोबरं घेतले बघा मी. तो खोबरं पण आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. थोडंसं तेल टाकूया. तर छान असं बघा खोबरं भाजलं की खोबरं पण आपण काढून घेऊया. मस्त डार्क कलर व्यवस्थित सगळं आपल्याला वाटण हे भाजून घेतलेलं आहे बघा. आता इकडे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सात आठ. लसणाच्या पाकळ्या फक्त आपल्याला एकच मिनिट येईल. हे बघा थोडंसं भाजून घ्यायचं, जास्त वेळेला काही भाजायचं नाही, लगेच काढून घ्यायच्यात.
आणि थोडीशी गॅस बंद केला आहे मी. आता हे त आपला तवा तेलकट आहे ना, याच्यावर फक्त आपल्याला कोथिंबीर अशी फिरून घ्यायची, म्हणजे तवा पण आपला व्यवस्थित साफ होईल आणि कोथिंबीर पण हे व्यवस्थित हे होईल. ते बघा गॅस बंद केला आहे मी. आता हे सगळ्या वाटणामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी अद्रक टाकायची आणि हे वाटण बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इकडे गॅसवर आपण कढई मांडली, कढईमध्ये टाकायचं आहे एक चमचा तेल. तेल व्यवस्थित गरम झाले बघा, तर इकडे बघा वाटण आपण एकदम बारीक असं व्यवस्थित वाटून घेतले. आता पूर्ण वाटण याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. वाटण छान परतून घ्यायचं बघा. त्यानंतर याच्यात लाल तिखट टाकायचं आपल्याला. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. हळद टाकायची एक चमचा. व्यवस्थित मसाला परतून घेतलाय बघा. आता आता आपण शिजलेल्या शेंगा टाकायच्या. तुम्हाला किती घट्ट पातळ हवं आहे भाजी त्या हिशोबाने याच्यात पाणी टाका, पण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता याच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ आपण आधी पण टाकलेले शेंगा शिजताना, तर मीठ जपून टाका. झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनिटासाठी छान शिजून द्यायचे. ते बघा मस्त पाच सहा मिनिटं आपण शिजा भाजी शिजवली, शेंगाची भाजी आपली तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.